देवा अशी चंद्रभागा कुठेच नाही, देवा असा भीमा तीरच कुठे नाही, देवा असा पुंडलिक कुठे नाही, देवा असा वाळवंट कुठे नाही, देवा असा पांडुरंग कुठेच नाही, देवा असा भजन कीर्तन व नामघोषच कुठे नाही. म्हणून देवा, म्हणून देवा मला आता कुठेच पाठवू नका, मला आता कुठेच पाठवू नका, मला आता तुमच्या चरणाजवळच राहून द्या, मला आता तुमच्या चरणाजवळच राहून द्या. देवा मी तुम्हाला लोटांगण घालतो, पाया पडतो, पण देवा मला कुठेच पाठवू नका. अ घाली लोटांगण वंदीना चरण विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. आता आपण डोळ्याने पाहीन रूप तुझे या पदाचे चिंतन पाहू. श्रीमद भागवतामधील एक प्रसंग आहे. नारद महर्षी पूर्वी जन्मात दाशी पुत्र रामदास म्हणून होता. रामदासाला संत संगत मिळाली. रामदासाचे परमार्थावरील प्रेम वाढले. माणसाला संतांची संगत लाभली तर माणसाचा संत होतो. स्नान करताना त्या स्नानाला नामस्मरणाची संगत लाभली तर त्या स्नानाचे तीर्थस्नान होते. भोजन करताना त्या भोजनाला नामस्मरणाची संगत लाभली तर त्या भोजनाचे प्रसाद होते. चालताना ना त्या चालणाऱ्याला नामस्मरणाची संगत लाभली तर त्या चालणाऱ्याचे तीर्थयात्रा होते. स्वयंपाक बनवताना त्या स्वयंपाकाला नामस्मरणाची संगत लाभली तर त्या स्वयंपाकाचे महाप्रसाद होते. काम करताना त्या कामाला नामस्मरणाची संगत लाभली तर त्या कामाचे कर्म होते. बोलताना त्या बोलणाऱ्याला नामस्मरणाची संगत लाभली तर बोलणाऱ्याचे किर्तन होते, किर्तन. म्हणून तर आपण बोलताना मध्ये मध्ये विठ्ठल विठ्ठल म्हणतो, मध्ये मध्ये विठ्ठल विठ्ठल म्हणतो. नामस्मरणाच्या संगतीने बोलण्याचे किर्तन होते, किर्तन. माणूस संत होतो यात नवल नाही, माणूस संत होतो यात नवल नाही. वाल्ह्या कोळी नावाचा चोराचा एक महाकवी वाल्मिक ऋषी झाला. कोळियाची कीर्ती वाढली ग्रहण, कोळियाची कीर्ती वाढली ग्रहण, कोळियाची कीर्ती वाढली वाढली ग्रहण, कोळ्याची कीर्ती वाढली ग्रहण. केले रामायण रामादी, केले रामायण रामादी. कोळियाची कीर्ती वाढली ग्रहण, कोळियाची कीर्ती वाढली ग्रहण, कोळियाची कीर्ती वाढली ग्रहण, कोळियाची कीर्ती वाढली ग्रहण.
कोळियाची कीर्ती वाढली कोळियाची कीर्ती वाढली कोळियाची कीर्ती वाढली कोळियाची कीर्ती वाढली.
पाणीरूपी जीवनाचे मूळ तत्व आहे समुद्र. माणूसरूपी जीवनाचे मूळ तत्व आहे ब्रह्म. समुद्रामधून पाणी वाफेच्या रूपाने ढगामध्ये जाऊन थांबते. माणूसरूपी जीवन गर्भाच्या रूपाने आईच्या पोटात जाऊन थांबते. पाणीरूपी जीवन पावसाच्या रूपाने जमिनीवर पडते. माणूसरूपी जीवन जन्माच्या रूपाने जमिनीवर येते. पाणीरूपी जीवन कुठेही पडते, जंगलात पडते, डोंगरावर पडते, शहरात पडते, चांगल्या ठिकाणी पडते, वाईट ठिकाणी पडते. पाणीरूपी जीवन कुठेही पडते. तसेच माणूसरूपी जीवन कुठेही जन्माला येते. श्रीमंत कुळात जन्माला येते, गरीब कुळात जन्माला येते, चांगल्या घराण्यात जन्माला येते, वाईट घराण्यात जन्माला येते. माणूसरूपी जीवन कुठेही जन्माला येते. पाणीरूपी जीवन वाहायला सुरुवात होते. माणूसरूपी जीवन वाढायला सुरुवात होते.
पाणीरूपी जीवन वाहा वाहत वाहत गटारात गेले तर गटार गंदगी नाव मिळते. माणूसरूपी जीवन वाढत वाढत चोर लुटारू डाकूच्या संगतीत गेले तर चोर लुटारू डाकू नाव मिळते. पाणीरूपी जीवन वाहत वाहत गंगेला जर मिळाले तर ते तीर्थ हे नाव मिळते व लोक त्या गंगेच्या पाण्याला तीर्थ म्हणून पितात. पाणीरूपी जीवन पावसाच्या रूपाने, माणूसरूपी जीवन संतांच्या संगतीत गेले तर संत म्हणून नाव मिळते. मग आता माझा प्रश्न आहे, माणसाने चोर लुटारू डाकूच्या संगतीत जावा की संतांच्या संगतीत जावा? संतांच्या संगतीत जावा. परत मोठ्या आवाजात सांगा, माणसाने चोर लुटारू डाकूच्या संगतीत जावा की संतांच्या संगतीत जावा? हा, संतांच्या संगतीत जावा. संतांच्या संगतीत जाणे ही आहे सुसंस्काराची पेरणी. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. पाणीरूपी जीवनाने संगतीने नाव बदलते व किंमतही बदलते. ग्लास भर त्यात थोडी साखर, चहा पावडर, दूध टाकले तर त्या जीवनाला नाव मिळाले चहा. त्याच भर ग्लास भर थोडी ग्लास भर जीवन थोडी साखर, मीठ या लिंबू याची संगती केली तर त्या जीवनाला नाव मिळाले सरबत. त्याच ग्लास भर जीवनाने थोडी मिहिरी, मीठ, तेल, डाळ व अग्नी याची संगती केली तर त्या जीवनाला नाव मिळाले आमटी, वरण किंवा डाळ. त्याच ग्लास भर जीवनाने थोडी सुगंधाची संगती केली, त्या जीवनाला नाव मिळाले अत्तर, सेंट. त्याच ग्लास भर जीवनाने थोडी नवसागराची संगती केली, थोडी सडलेल्या गुळाची संगती केली, त्या जीवनाला नाव मिळाले. बघा ना कसे पटापटा सांगता तुम्ही सुद्धा. विठाला विठाला विठाला.
विठाला विठाला विठाला.
चहा रूपी जीवनाची किंमत दहा रुपये, सरबत रूपी जीवनाची किंमत वीस रुपये, आमटी वरण रूपी जीवनाची किंमत पन्नास रुपये, अत्तर रूपी जीवनाची किंमत शंभर रुपये, दारू रूपी जीवनाची किंमत मला माहिती नाही, कारण मी ती घेतच नाही ना. विठाला विठाला विठाला. चहा रूपी जीवन आपण आपल्या जीवनात घेतले तर दिवसभर एक वेळची तलप भागते. सरबत रूपी जीवन आपण आपल्या जीवनात घेतले तर तोंडाला गोडवा, मनाला गारवा वाटतो. वरण आमटी वरण रूपी जीवन आपण आपल्या जीवनात घेतले तर दिवस भू दिवसभर भूक भागते. अत्तर रूपी जीवन आपण आपल्या जीवनात घेतले, अत्तर रूपी जीवन आपण आपल्या जीवनात घेतले तर दिवसभर सुगंधित राहते. दारू रूपी जीवन आपण आपल्या जीवनात घेतले, दारू रूपी जीवन आपण आपल्या जीवनात घेतले, पार सत्यानाश होतो, नातं गोत सुद्धा कळत नाही. मध्ये मध्ये तया नाही देव बाबा, मध्ये मध्ये तया नाही देव बाबा, मध्ये मध्ये तया नाही देव बाबा, मध्ये मध्ये तया नाही देव बाबा,
मध्ये मध्ये
मध्ये मध्ये तया नाही देव बाबा, मध्ये मध्ये तया नाही देव बाबा, मध्ये मध्ये तया नाही देव बाबा, मध्ये मध्ये तया नाही देव बाबा.
मध्ये मध्ये तया नाही देह भाव, मध्ये मध्ये तया नाही देह भाव, मध्ये मध्ये तया नाही देह भाव, मध्ये मध्ये तया नाही, मध्ये मध्ये तया नाही देह भाव, मध्ये मध्ये तया नाही देह भाव.
नातं गोत सुद्धा कळत नाही. एक पाच वाजता पिला. पडत झडत पडत झडत रात्री बारा वाजता घरी आला. दरवाजा वाजवला. ती बिचारी काम करून दमली होती, तरीही तिने दार उघडले. हा तिला म्हणतो, याने गपचिप घरात जावा, दोन घास खावा आणि अंथरुणावर पडावा ना. पण नाही, हा तिला म्हणतो, तो माझी टॉन, मी तुझा टॉन, तो माझी टॉन, मी तुझा टॉन. ती म्हणती, अहो तुम्ही माझे नवरा आहात, मी तुमची बायको आहे. हा म्हणतो, ना ना, तो माझी टॉन, वे तुझा टॉन. ती म्हणती, अहो तुम्ही माझे पतिराज आहात, मी तुमची पत्नी आहे. ती म्हण तो म्हणतो, ना नाही, मी सांगू मी सांगू. ती म्हणती, सांगा. तू माझी आई आणि मी तुझा बाप. हाय का याला ताळमेळ? नाही. विठाला विठाला विठाला.